Subhash Kondiba Gangtade, राहणार कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
कुठे राहिला? हां,
एक महिन्यापासून आम्हाला बऱ्याचपैकी पन्नास टक्के फरक मिळालेला आहे याचा. या आधीच्या पाण्यापासून मुळी चालत नव्हती, बागेचा शेंडा चालत नव्हता. एक महिन्यापासून पंधरा दिवसानंतर आम्हाला याचा रिझल्ट जाणवायला लागलेला आहे. पांढरी मुळीची वाढ भरपूर आहे आणि पहिले चार दिवसाला दोन तास पाणी देत होतो, ते आता चार दिवसाला फक्त एक तास पाणी देतोय आम्ही.
मग ते पाणी कमी दिल्यानंतर काही अ, तुम्हाला हे ज- म्हणजे अ, ब- ताण जाणवतोय पाण्याचा?
पाणी काय काहीसुद्धा फरक नाही, उलट झाडाचं सुधारणा, पोत आणि शेंडा वाढलेला आहे, पांढरी मुळीची वाढ झालेली आहे आणि पानाची क्वालिटी, शायनिंग, झाडाचं शायनिंग ह्याच्यापासून वाढलेलं आहे.
हां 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 हां
माझं नाव चंद्रकांत विलास भुसे.
ओके. हां.
अं, हा प्रोजेक्ट मी ज- कमीत कमी एक महिना झाला वापरतोय. मला पण ह्यात बऱ्यापैकी फरक वाटतोय.
हं.
पहिल्या तर आता वापरात भरपूर फरक आहे.
हं, हं, हं. काय काय फरक पडलाय म्हणजे मुळीला क- ह्याला?
मुळीचं मुळी तुमचं शेंडा वगैरे, बागाचं स्टोरेज, बागाचं शायनिंग, ह्यात बऱ्यापैकी फरक पडला आहे.
हां. ओके. आता फक्त तुमचं ना नाव आणि नंबर सांगा, म्हणजे ते याला.
माझा का?
हां, तुमचं नाव सांगा पुन्हा एकदा आणि नंबर सांगा.
माझे नाव सुभाष कोंडीबा गंगतडे, मुक्काम पोस्ट कासेगाव, मायनर वस्ती, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर अडोतीस चौऱ्याऐंशी सदोतीस.